स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem या मालिकेने सध्या एक वेगळंच वळण घेतलेलं पाहायला मिळत आहे. या मालिकेमध्ये पार्थ काव्याला तर नंदिनी जीवाला घटस्फोट देणार आहे, त्यामुळेच याबाबत मालिकेत आता दाखवलं जात आहे. तर काव्या आणि जीवा हे दोघेही आपापल्या जोडीदारांचं मन वळवण्याचा प्रयत्न करत आहेत. आता मालिकेमध्ये काव्याने पार्थसाठी खिचडी बनवली होती, मात्र पार्थने खाण्यास साफ नकार केला. तर नंदिनीसाठी जीवा हा पाणीपुरी घेऊन गेला होता, मात्र तिने देखील आता मला पाणीपुरी आवडत नाही असं म्हणत जीवाला नकार दिला. आणि मालिकेतला हाच ट्विस्ट पाहून प्रेक्षक देखील आता प्रचंड वैतागले आहेत. खास करून पार्थ आणि नंदिनी आता खूपच ओव्हर करत आहेत असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आता ओव्हर व्हायला लागले, एकमेकांना मनवायचं काम चालू आहे, फक्त आम्ही बावळटासारखे बघत बसलोय. डायरेक्टर जरा बावळट आहे का? बस झालं आता, लव्ह स्टोरी दाखवायची तर काय ही फालतूगिरी चालवले, जरा जास्तच ओव्हर होत आहे आता. ॲक्च्युली आता बोर होत चालली आहे सिरियल, कास्टिंग चांगली असूनही. बस झालं आता पार्थ आणि नंदिनी, घ्या आता जुळून, किती दिवस हे चालवणार तुम्ही असं, अशा कमेंट प्रेक्षकांनी या मालिकेच्या प्रोमोवर केल्या आहेत. तर या मालिकेमध्ये सध्या सुरू असलेल्या कथानकाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.